नमस्कार, थंबनेलवरून समजलंच असेल आजच्या आपल्या रेसिपीचं नाव आहे मर्डरभजी. अतिशय आगळी वेगळी रेसिपी आहे. त्यासाठी बेसन चाळून घेत आहे मी या ठिकाणी. अकलूजची स्पेशल मर्डरभजी बनवत आहे. यानंतर चिंच एक अर्धा तास भिजत ठेवली होती पाण्यामध्ये. आपल्याला गोड पाणी बनवायचं आहे. चिंचेची गोड चटणी जशी करतो तशीच प्रोसेस आहे. चिंचेचा कोळ काढून घ्यायचा आणि हा कोळ गॅसवरती ठेवून याच्यामध्ये गूळ घालून आणि थोडीशी चटणी पावडर घालून उकळवून घ्यायचं आहे, थोडीशी थिक कन्सिस्टन्सी येईपर्यंत. आपल्या यूट्यूब फॅमिली मेंबर्सना अकलूज हे गाव माहीत नाही. महाराष्ट्रामधील सोलापूर जिल्ह्यातील अकलूज हे गाव आहे. यामध्ये साखर किंवा गूळ घालायची आहे. मी या ठिकाणी 2 चमचे साखर घातलेली आहे. चिंच किती आंबट आहे त्यावर साखर किती घालायची ते ठरवा. या ठिकाणी कलर येण्यासाठी काश्मीरी लाल मिरची पावडर आणि व्यवस्थित हलवून बारीक गॅसवरती ठेवायचे आहे. यानंतर भजीसाठी आपल्याला मिरची लागणार आहे आणि मोड आलेली मटकी लागणार आहे. ते मी मार्केटमधून आणले होते, ते काढून घेते. ही चिंचेची चटणी तयार होत आहे तोपर्यंत बाकीची तयारी करून घेते मी. भजी बनवण्यासाठी आपल्याला मिरची लागणार आहे. ती मिरची निवडून घेतली. उरलेली मिरची डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवून दिली. या ठिकाणी पहा, ही मिरची बारीक कट करायची नाही, फक्त एका मिरचीचे 2 तुकडे करून घ्या किंवा जास्तच लांब असेल तर असे लांब लांब तुकडे करा. 3 तुकडे होतील जास्त लांब मिरची असेल तर. कोथिंबीर चिरून घ्यायची. यानंतर एका कांद्याची साल काढून बारीक चिरून घ्यायचा आहे कांदा. अतिशय वेगळी अशी हटके अशी डिश आहे. अकलूजची स्पेशल डिश आहे मर्डरभजी. नावावरूनच असे वाटते की अरे बापरे, हे नाव काय आहे, कसले असतील हे भजी, असा मलाही आधी प्रश्न पडत होता. पण ॲक्च्युअलमध्ये जेव्हा मी ही रेसिपी पाहिली आणि बनवायला घेतली तेव्हा समजलं की ही रेसिपी नक्कीच टेस्टी होणार आहे आणि खरंच खूप इन्ग्रेडियंट वापरलेले आहे त्यामध्ये आणि युनिक अशी रेसिपी आहे, अवश्य करून पहा. या ठिकाणी मटकी घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून कढईमध्ये उकळायला ठेवलेली आहे. मटकी उकळते वेळी त्यासोबत हळद आणि मीठ घालून उकळायला ठेवायचे आहे आणि थोडंसं 1 चमचाभर तेल घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये 7-8 लसूण पाकळ्या, 2-3 आल्याचे छोटे छोटे तुकडे, साधारणतः 1 इंच आलं, खोबरं थोडंसं 1-2-3 चमचे, कोथिंबीर याची पेस्ट करून घ्यायची आहे. ही हिरवी चटणी आपल्याला तिखट रस्सा बनवण्यासाठी लागणार आहे. या ठिकाणी मटकी वाफवून तयार आहे. गॅस बंद करायचा आहे. मटकी आणि यातील पाणी वेगळे करायचे. हेच पाणी आपण तिखट रश्श्यासाठी वापरणार आहे. या भजीसाठी 2 रस्से बनवणार आहे आपण, एक गोड आणि एक तिखट. तिखट रस्स्याची फोडणी बघा. मोहरी तडतडल्यानंतर तेलावर जिरे घालून घ्या. त्यानंतर आपण हिरवी चटणी जी करून घेतली होती ती घालून घ्या. व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. खमंग वास येत आहे. जिरे पावडर अर्धा चमचा घालून घ्या. त्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर, जेवढी आपल्याला तिखट पाहिजे त्यानुसार काळं तिखट घाला. काळं तिखट म्हणजे सोलापुरी मसाला, काळा मसाला आहे हा. हिंग घालायचा आहे पाव चमचा. आपल्या आवडीप्रमाणे या जिन्नस कमी जास्त करू शकता तुम्ही, पण हे सगळे इन्ग्रेडियंट याच्यामध्ये येतात. तीळ घालायचे आहेत, साधारणतः 1 चमचाभर तीळ या ठिकाणी मी घातलेले आहेत. तुम्हाला हा रस्सा किती बनवायचा आहे त्यानुसार ठरवा प्रमाण. धने पावडर घालायचे आहे या ठिकाणी 1 ते 1.5 चमचा धने पावडर घातलेले आहे. खमंग असे हे मसाले तेलावर 1 ते 2 मिनिट परतून घ्या. व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आपण जे मटकीतून पाणी काढलं होतं तेच पाणी या ठिकाणी तिखट रस्सा करण्यासाठी वापरायचं आहे. रश्श्याला चव अतिशय छान येते. तुम्ही अवश्य एकदा करून पहा आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. हटके रेसिपी आहे, अगदी स्वादिष्ट चविष्ट असे आहेत हे अकलूजचे स्पेशल मर्डर भजी. नावही हटके आहे आणि चवही हटके आहे. यामध्ये 2 चमचे गूळ घातलेला आहे. गोड चटणीत पण गूळ जातो आणि तिखट चटणीमध्ये पण थोडासा गूळ जातो. भजीसाठी पीठ मळून घ्यायचे आहे. या ठिकाणी बेसनचे पीठ 1 ते 1.5 वाटी घेतलेले आहे. किती भजी बनवायचे त्याप्रमाणे प्रमाण घ्या. ओवा चोळून घालायचा आहे, 1 चमचा ओवा घालून घ्या. यामध्ये फक्त ओवा, मीठ आणि बेसन, खाण्याचा सोडा, पाणी घालून याचा गोळ बनवून घ्यायचा आहे. यामध्ये आपण बटाट्याच्या स्लाइस, मिरचीचे तुकडे हे घालणार आहे. यामध्ये तो दादा पालक पण वापरतो. अकलूजमध्ये जी भजी मिळते तिथे 3 प्रकारच्या भजी असतात, पालक भजी, बटाटा भजी आणि मिरची भजी. हे 3 भजी मिक्स करून आपल्याला एक डिश बनवून दिली जाते. अतिशय वेगळी हटके अशी डिश आहे आणि चवीलाही एकदम स्वादिष्ट अशी भजी लागते ही. पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत. नेहमी kandebhaji, पालक भजी, मिरची भजी हे वेगळे तर बनवून खातोच, पण असा काहीतरी पदार्थ बनवला तर नक्कीच आवडेल सर्वांना. घरातील सर्व खुश होतील. नवीन आयटम काहीतरी. हे पहा, या ठिकाणी अशा प्रकारे बेसन मळून घ्या, जास्तही लूज करू नका. आणि यामध्ये बटाट्याचे काप, मिरचीचे काप घालून घ्यायचे आहेत आणि एक एक बटाट्याचा काप उचलून आपल्याला तेलामध्ये सोडायचा आहे. जसे आपण रेग्युलर बटाटा भजी, मिरची भजी करतो त्याचप्रमाणे करायचे आहेत. या ठिकाणी तिखट आमटी तयार झालेली आहे. बघा किती छान तर्री आलेली आहे, सुंदर अशी तर्री दिसत आहे. भजी तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवले. यानंतर यावरती भजी सोडून घेणार आहे. एक एक असे भजी सोडून घ्यायचे आहेत. तेल थोडंसं गरम करून घ्या, थंड तेलात भजी सोडू नका. कडक असं तेल गरम केल्यानंतर याच्यावरती एक एक भजी सोडून घ्या.
खरंच ही डिश मी फर्स्ट टाईमच बनवली, पण घरात सर्वांना खूप आवडली. तुम्ही पण नक्की बनवून पहा आणि याचा आस्वाद घ्या. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. हे भजी असे मंद गॅसवरतीच तळून घ्यायचे आहेत. फुल गॅसवरती तळले तर मध्ये कच्चे राहतील. थोडेसे टम्म फुगून हे गोल गोल मोठे मोठे होतात. त्यानंतर आपल्याला आतमध्ये स्टफिंग करायचे आहे, त्यामुळे खरपूस असे हे भजी तेलावर तळून घ्या. फुल गॅस करू नका, मंद गॅसवरच तळून घ्या. मीडियम गॅसवर तळले तरी चालेल. लो टू मीडियम गॅस ठेवा. मस्त भजीचा वास येत आहे. पावसाचे दिवस सुरू आहेत. मस्त बाहेर पाऊस आणि भजी हे तर कॉम्बिनेशन नक्कीच झाले पाहिजे. सर्वांच्याच आवडीचे कॉम्बिनेशन आहे. असं नाही की कुणालाच आवडणार नाही, प्रत्येकाला पावसात भजी खायला हे आवडतातच. खरपूस असे सोनेरी रंगावर हे भजी तळून घ्या. यानंतर आपण बनवून घेतलेले गोड पाणी, तिखट पाणी, उकडलेली मटकी, कांदा आणि कोथिंबीर या सर्व जिन्नस आपण कशा सर्व करतो यासोबत ते पहा. या ठिकाणी गोड पाणी तयार आहे, तिखट पाणी देखील आपण बघितलं आहे. आपल्याला बारीक चिरलेला कांदा लागेल, मटकी उकडलेली, कोथिंबीर बारीक चिरलेली. मी डिश कशी सर्व करते बघा. अकलूजमध्ये विजय चौक या ठिकाणी अशीच चविष्ट स्वादिष्ट अशी हटके रेसिपी मर्डर भजी ही प्लेट भेटते. अवश्य ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. हे पहा, भजीमधून असा कट करायचा आहे, त्यामध्ये मटकी, कांदा आणि कोथिंबीर अशी भरायची आहे. त्यांची भजीवाल्यांची स्टाईल शेवटी वेगळी असते, आपल्याला तसं परफेक्ट जमतंच असं नाही. मी थोडासा प्रयत्न केलेला आहे, बघा जमलाय का. खूप नवीन आणि खूप युनिक अशी रेसिपी आहे, नक्की करून पहा आणि चवीला पण अगदी स्वादिष्ट अशी लागणारी ही डिश आहे. या ठिकाणी प्रत्येक भजीमध्ये मटकी, त्यासोबत कांदा आणि कोथिंबीर हे तिन्ही घालायचे आहे. याच्यासोबत तळलेली मिरची पण सर्व करतात. मी अशा प्रकारे मधून कापून यामध्ये हे स्टफ करायचे. उकडलेली मटकी आपण, कांदा, कोथिंबीर आणि हे आंबट गोड पाणी, तिखट पाणी हे सर्व व्यवस्थित घालून घ्या. आपण बनवलेले गोड पाणी यावरती मी घालत आहे. जसं पाणीपुरीवाला आपल्याला पाणीपुरीमध्ये पाणी घालून देतो तसा फील येतोय मला.
आणि हे तिखट रस्सा भाजी केल्यासारखीच आहे थोडक्यात ही. चवीला खूप छान झालेले आहे पण हे तिखट पाणी, यामुळेच या डिशला वेगळी अशी चव येते. या दोन रस्स्यामुळे, तिखट रस्सा आणि गोड चटणी, युनिक अशी टेस्ट येते. याच्यावरून अशी वरतून चटणी घालून ते लोक देतात. आपण ही तशीच ट्राय करूया. कशी वाटते मर्डर भजी, आवडली का? कमेंट करून नक्की सांगा आणि नक्की ट्राय करा, अवश्य सर्वांनाच आवडेल. चला तर मग नंतर भेटूया पुढील रेसिपीमध्ये.